Good morning traders. Date आहे आजची अकरा जून दोन हजार चोवीस. आजच्या या आपल्या लाईव्ह ट्रेडिंगच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बँक निफ्टीमध्ये लाईव्ह ऑप्शन सेलिंग करणार आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण कालपासूनच एक लाईव्ह ऑप्शन सेलिंगची सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इन डेप्थमध्ये लाईव्ह ऑप्शन सेलिंग काय असते, ऑप्शन सेलिंग कशा पद्धतीने केली जाते याचा इन डेप्थ फ्रीमध्ये नॉलेज देण्याचा मी प्रयत्न या सिरीजमधून करणार आहे. ठीक आहे, आता बँक निफ्टीची कालची क्लोजिंग जर बघितली तर एकोणपन्नास हजार सहाशे सत्त्याऐंशीच्या लेवल आपल्याला कालची क्लोजिंग पाहायला भेटली. आज आज मार्केटमध्ये आपल्याला एक साईडवेज मुवमेंट किंवा एक फ्लॅट ओपनिंगच आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटू शकते. आता करंटली जर बघितलं तर नऊ वाजून तीन मिनिटं झाले, मार्केट ओपन होण्यासाठी थोडासा वेळ आहे, बट त्याच्या अगोदर मेक शुअर की जर तुम्ही अजूनही व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ बऱ्यापैकी लोकांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूब बाबाला अल्गोरिदमला हेल्प होईल तुमच्या लाईकनं. ठीक आहे, त्यासाठी सिम्पलचा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केट ओपन होऊ द्या, मार्केट ओपन झाल्यानंतर एक चांगला सेटअप आपण फाइंड करूया आणि चांगला सेटअप भेटल्यानंतर मी तुम्हाला अपडेट करेन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम नऊ वाजून अठरा मिनिटं झालेले आहेत. मार्केट ओपन झालेलं आहे. मार्केट ओपन झाल्यानंतर पहिलीच एक रेड कॅन्डल आपल्याला पाहायला भेटलं, बट ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मार्केटला थोडंसं रन होण्यासाठी सोडून देऊया, त्याच्यानंतर एक आपल्याला चांगला सेटअप भेटल्यानंतर मी काय करेन तुमच्यासोबत शेअर करेनच. त्याचबरोबर जर बघितलं तर निफ्टीच्या तुलनेमध्ये बँक निफ्टीमध्ये जरा जास्त ड्रास्टिकली फॉल आपल्याला पाहायला भेटतो. लेट्स आपल्याला थोडंसं मार्केटला रन होण्यासाठी सोडून देऊया, त्याच्यानंतर आपल्याला थोडीफार क्लॅरिटी येईल की मार्केटमध्ये आपल्याला कोणत्या साईडची पोझिशन बिल्ड करायची आहे. ठीक आहे, एक चांगला सेटअप भेटल्यानंतर मी तुम्हाला अपडेट करतो. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम नऊ वाजून तीस मिनिटं झालेलं आहे. मार्केटमध्ये मी पोझिशन बिल्ड केलेलं आहे, इथं तुम्हाला पाहायला भेटू शकतं. सिम्पल मी कॉल ऑप्शन शॉर्ट केलेला आहे. मार्केटमध्ये माझा view sideways to bearish bearish असणार आहे की मार्केटमध्ये माझे एक्सपेक्टेशन आहे की मार्केटमध्ये एक साईडवेज टू डाऊन साईडची मुवमेंट मी या लेवल एक्सपेक्ट करत आहे. आता बऱ्याच लोकांना हा पण प्रश्न पडला असेल की सर बँक निफ्टी तर एक्झॅक्टली सपोर्ट लेवल आहे, तरी पण तुम्ही कॉल ऑप्शन का शॉर्ट केलेला आहे? ठीक आहे, बरोबर, हा प्रश्न बऱ्यापैकी लोकांना पडलेला असेल. बट थोडासा मार्केटवरती जर बघितलं ॲज कम्पेअर टू जर बघितलं तर निफ्टीमध्ये निफ्टीच्या तुलनेमध्ये बँक निफ्टीमध्ये वीकनेस जर आपल्याला चांगल्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटते. आणि त्याचबरोबर जर बघितलं ओव्हरऑल जर मागच्या चार ते पाच दिवसापासून जर बघितलं तर निफ्टी कंटिन्युअसली आउट परफॉर्म करते बँक निफ्टीला, पण एवढी स्ट्रेंथ आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटत नाही. आणि कालचं सेशन पण जर तुम्ही पाहिलेलं असेल, एक सेकंड मी तुम्हाला दाखवतो. कालच्या सेशनमध्ये पण तुम्हाला मी एक दाखवतो की काल मार्केटमध्ये एवढी चांगली मुवमेंट आली, ठीक आहे, मॉर्निंगला एवढी चांगली मुवमेंट आली, पण ॲट the end sustain झालं आणि मार्केटनं काय केलं, एकदम डेच्या लोला जाऊन मार्केटमध्ये आपल्याला बँक निफ्टीमध्ये क्लोजिंग आपल्याला पाहायला भेटलेली आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर बघितलं तर मी पन्नास हजार म्हणजे जवळपास आउट ऑफ the मनीमध्ये पन्नास हजार चारशेचा एक कॉल ऑप्शन मी याच्यामध्ये शॉर्ट केलेला आहे, जो की ज्याचा प्रीमियम आपण जवळपास सहासष्ट रुपयाच्या आसपास आपण काय केलेलं आहे, याला सेल केलेला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये जो आपला स्टॉप लॉस असणार आहे तो साधारणपणे तीस ते पस्तीस पॉईंटचा आपला काय असणार आहे याच्यामध्ये एस एल असणार. आता तीस ते पस्तीस पॉईंटचा एस एल आपल्या याच्यामध्ये का घ्यावं लागणार का, तर मार्केटमध्ये ॲक्च्युली एवढा एस एल पण घेण्याची काही गरज नाही आहे, बट मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी जेव्हा वाढते, ठीक आहे, आता इंडिया विक्स वगैरे जर बघितलं तर एकदम आपल्याला टॉपला पाहायला भेटते. ठीक आहे, मग जेव्हा अशा वेळी काय होतं की मार्केटमध्ये जर तुम्ही छोटा स्टॉप लॉस ठेवून जर काम केलं ना तर त्याच्यामध्ये प्रॉबॅबिलिटी हाय असते की तुमचा स्टॉप लॉस हिट करून मार्केट काय होऊ शकतं, परत तुमच्या फेवरमध्ये जाऊ शकतं. त्यासाठी सिम्पल आपण काय करणार आहे, तीस ते पस्तीस पॉईंटच्या आसपासचा स्टॉप लॉस आपण काय करणार आहे सिस्टममध्येच लावून ठेवणार आहे. लेट्स आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटते. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम नऊ वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टीमध्ये ॲज एक्सपेक्टेड आपल्याला एक चांगली मुवमेंट आपल्या फेवरमध्ये पाहायला भेटत आहे. ठीक आहे, आता जर बघितलं जो प्रीमियम आपण जवळपास सहासष्ट किंवा सिक्स्टी सिक्स रुपयाच्या आसपास जो सेल केला होता तो प्रीमियम मेल्ट होऊन आता जवळपास बेचाळीस रुपयाच्या आसपास आलेला आहे. आणि आता करंटली जर बघितलं साडेतीन हजार रुपयाच्या आसपासचं प्रॉफिट आपल्याला याच्यामध्ये शो होत आहे. ठीक आहे, आता जसं की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की याच्यामध्ये आपली रिस्क जे असणार आहे ते तीस ते पस्तीस पॉईंटची रिस्क असणार आहे. आपण प्रॉफिट पण याच्यामध्ये आपण तीस ते पस्तीस पॉईंटचं म्हणजे one is to one ratio आपण काम करणार आहे. One is to one ratio काम केलं तीस ते पस्तीस पॉईंटचाच प्रॉफिट याच्यामध्ये आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, आता करंटली जर बघितलं याच्यामध्ये मी एकशे पन्नास लॉट मी काय सॉरी एकशे पन्नास क्वांटिटी मी काय केलेलं आहे शॉर्ट केलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये जर बघितलं साधारणपणे यासाठी मला नाईन लॅक रुपीचं मार्जिन याच्यासाठी लागलेलं आहे. किती रुपयाचं नाईन नाईन म्हणजे नऊ लाख रुपयाच्या आसपास साधारण याच्यासाठी मार्जिन मला लागलेलं आहे. आता हे मार्जिन मी हेजिंग वगैरे करून सुद्धा कमी सुद्धा करू शकलो करू शकलो असतो, पण माझ्याजवळ मार्जिन अवेलेबल आहे त्यासाठी मी हेजिंग वगैरे केलेलं नाही. ठीक आहे, जर तुम्हाला याच्यामध्ये जर तुमच्याजवळ कॅपिटलचा प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही काय करू शकता, अजून एक जसं की आपण पन्नास हजारच्या असं एक कॉल ऑप्शन जसं शॉर्ट केलं आहे तसं अजून एक तुम्हाला काय करायचं आहे पाच ते दहा रुपयाचं एक तुम्हाला अजून काय करायचं आहे कॉल ऑप्शन काय करायचं आहे सिम्पलचं बाय करायचं आहे. मग याच्यामध्ये काय होईल तुमचं मार्जिन ड्रास्टिकली काय होईल रिड्यूस होईल. म्हणजे जिथं आता मला पाच लाख रुपये साधारणपणे नऊ लाख रुपयाचं मार्जिन लागले आहे तिथं मी काय होऊ शकतो पाच साडेपाच लाख रुपयेमध्ये सेम लॉट काय करू शकतो सेल करू शकतो. ठीक आहे, आता करंटली जर बघितलं तर मार्केटमध्ये आपल्याला ठीकठाक मुवमेंट आपल्याला पाहायला भेटते. आता बँक निफ्टीमध्ये इथून साईडवेज जरी मुवमेंट झालं, मार्केट साईडवेज जरी गेलं तरी सुद्धा आपल्याला याच्यामध्ये काय होऊ शकतो एक चांगला बेनिफिट आपल्याला याच्यामध्ये पाहायला भेटू शकतो. फक्त एकाच कंडिशनमध्ये आपल्याला लॉस होऊ शकतो, जेव्हा मार्केट स्पीडमध्ये आपला काय करेल अपोजिट मुवमेंट करेल तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये काय होणार आहे आपला एस एल हिट होणार. अदरवाईज जर मार्केट साईडवेज झालं तरी सुद्धा आपलं टार्गेट हिट होईल आणि जर मार्केट आपल्या आपल्या फेवरमध्ये जर गेलं तरी सुद्धा याच्यामध्ये आपल्याला एक चांगलं प्रॉफिट याच्यामध्ये होईल. लेट्स आपल्याला बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारची मुवमेंट आपल्याला ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर बघितलं तर नऊ वाजून एकावन्न मिनिटं झालेत. मार्केट थोडंसं आपल्या अपोजिट साईडला ट्रेड करत आहे, बट याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये आपला जो एस एल असणार तो एस एल आपण जवळपास एकशे दोनच्या लेवलला आपण काय केलेलं आहे, एस एल आपला सिस्टममध्ये प्लेस केला आहे. जर प्रीमियम एकशे दोनला जर टच झाला तर याच्यामध्ये आपण सिम्पल्स आपला एस एल हिट आपण याच्यातून काय करणार, हा ट्रेड क्लोज करणार आहे. ठीक आहे, बट थोडंसं जर मार्केट जर बघितलं आपल्या अपोजिट सपोर्ट लेवलपासून जे एक्सपेक्टेशन आपण केली होती की मार्केट या लेवलपासून सपोर्ट लेवलपासून वरच्या साईडला जाणार नाही, बट मार्केट काय केलं, मार्केट या लेवलपासून सपोर्ट लेवलपासून एक बाउन्स घेताना आपल्याला क्लिअरली पाहायला भेटते. आता जर जास्त मार्केटनं स्पीडमध्ये लगेच अपोजिट जर मुवमेंट दिली तर याच्यामध्ये आपला सिम्पलचा एस एल हिट होऊ शकतो. जर मार्केट थोडासा टाइम स्पेंड करून जर मार्केट परत वरच्या साईडला जाऊ लागलं तर थोडासा मार्केटला आपला एस एल हिट करण्यासाठी स्ट्रगल करावा लागू शकतो. बाकी ठीक आहे, मार्केटवरती सर्व सोडून गोष्टी आपण सोडून देणार आहे. याच्यामध्ये जो आपला एस एल आहे, तसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं पस्तीस पॉईंटचाच एस एल घेणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त रिस्क आपण याच्यामध्ये एका ट्रेडमध्ये घेणार नाही. ठीक आहे, लेट्स आपल्याला कशा कशा प्रकारची मुवमेंट आपल्याला पाहायला भेटते. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर बघितलं तर दहा वाजून एकोणसाठ मिनिटं झालेले आहेत. बँक निफ्टी जर बघितलं अजूनही आपल्या अपोजिटच ट्रेड करत आहे, थोडेसे साईडवेज पण आपल्याला बँक निफ्टी पाहायला भेटत्या. एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करतो. मॉर्निंगला जर बघितलं तर या लेवलच्या या लेवलच्या आसपास आपण ट्रेड बिल्ड केला होता, म्हणजे आपली जी एंट्री होती ती या लेवलच्या आसपास होती. ठीक आहे, आणि आता बँक निफ्टी जर बघितलं तर बँक निफ्टी साधारणपणे दीडशे ते दोनशे पॉईंट आपल्या अपोजिट ट्रेड करत आहे. ठीक आहे, मी काय सांगतोय, बँक निफ्टी दीडशे ते दोनशे पॉईंट आपल्या अपोजिट ट्रेड करत आहे, तरी सुद्धा आपलं पी एन एल जर बघितलं तर आपल्याला प्रॉफिट शो होत आहे. ठीक आहे, ही ब्युटी आहे मित्रांनो ऑप्शन सेलिंगची. ठीक आहे, आता बऱ्यापैकी लोकांना मी बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये सांगत असतो की ऑप्शन बाईंगपेक्षा तुम्ही ऑप्शन सेलिंगवरती शिफ्ट व्हा. त्याच्या ह्या ह्याच काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत असतो किंवा तुम्हाला सजेशन करत असतो की ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्ही काय करू शकता, शिफ्ट होऊ शकता. आता इथं जर बघितलं तर एक तुम्ही ॲझ्युम करा की जेव्हा आता इथं आपली एंट्री होती इथं जसं की आपण कॉल शॉर्ट केला, ठीक आहे. आता जे ऑप्शन बायर असतात त्यांनी काय केलं असेल, इथं कोणतरी पुट बाय केला असेल. आता तुम्ही विचार करा, जर तुमची एंट्री इथं पुट बाईंग जर तुम्ही ऑप्शन बाईंग केली असती आणि जर मार्केट एवढं तुमच्या अपोजिट गेलं असतं, तुम्ही एवढं प्रॉफिटमध्ये असता का? आता या लेवलला कधीच तुम्ही एस एल घेऊन तुमचा डीकेमुळे एस एल घेऊन तुम्ही काय केलं असतं, या ट्रेडमधून एक्झिट केव्हाचीच केली असती, ठीक आहे. अजून पण आपण याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट झालेलं नाही, अजूनही मार्केट साईडवेजच आहे आपल्या फेवरमध्ये, पण अजून गेलेलं नाही. पण जर मार्केट आता जर आपल्या एंट्री लेवलला जरी आलं तरी सुद्धा एक आपला चांगला प्रॉफिट याच्यामध्ये आपल्याला काय होऊ शकतो, याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतो. लेट्स आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट पाहायला भेटते. आता डायरेक्ट मी तुम्हाला मार्केट क्लोज झाल्यानंतर म्हणजे ट्रेड क्लोज झाल्यानंतर मी तुम्हाला काय करेन, अपडेट देईन. ओके ट्रेडर्स, करंटली टाइम जर बघितलं तर बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेले आहेत. मी माझी पोझिशन क्लोज केलेले, या लेवलच बघितलं वन थाउजंड रुपीच्या आसपासचं माझं प्रॉफिट बुक केलेलं आहे. आता हे प्रॉफिट कसं बुक केलं ते थोडंफार तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर बघितलं ओव्हरऑल बँक निफ्टी आपल्या अपोजिटच ट्रेड करत होती. त्याच्यानंतर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक साईडवेज मुवमेंट आपल्याला पाहायला भेटतो, ठीक आहे. इथं जर बघितलं इथं आपला स्टॉप लॉस हिट होता होता पण वाचलेला होता. आणि त्याच्यानंतर जर बघितलं या झोनमध्ये साधारणपणे मला चार ते साडेचार हजार रुपयाचं प्रॉफिट पण या लेवलला शो होतो, ठीक आहे. माझा मार्केट मार्केट अगेन जर मार्केट इथून रिव्हर्स झालं तर माझा याच्यामध्ये लॉस होऊ नये यासाठी सिम्पल मी काय केलं होता, जो प्रीमियम आपण सहासष्ट रुपयाला सेल केलेला होता त्याचा जो स्टॉप लॉस होता तो मी सिम्पल काय केला होता, साठ रुपयाच्या आसपास काय केला होता, ट्रेल केला होता. आणि हा जो स्पाईक तुम्हाला पाहायला भेटतोय, ठीक आहे, हा जो स्पाईक तुम्हाला पाहायला भेटतोय या स्पाईकमध्ये काय झालं, सिम्पल आपला जो ट्रेलिंग एस एल होता तो ट्रेलिंग एस एल हिट झालेला आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपण वन थाउजंडच्या रुपयाचा आपली एक्झिट झाले, म्हणजे ब्रेक इव्हनवरच एक्झिट तुम्ही म्हणू शकता. याच्यानंतर आपण कोणताही ट्रेड करणार नाही, एक फक्त एक दिवसामध्ये एक ट्रेड आपला हा फक्त प्लॅन असणार आहे, ठीक आहे. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.